हे सर्व गावकऱ्यांना जमलेला माझा नमस्कार.
तर ठेवा.
माझे नाव रणदिवे खुशी होतं. मी आता सातवीची विद्यार्थिनी. मी तुम्हाला सव्वीस जानेवारी याच्याबद्दल काही चार शब्द सांगेन, ते तुम्ही शांत चित्तेने ऐकून घ्यावे अशी माझी नम्र विनंती. आपल्या देशाला धोका ना हिंदूमुळे ना मुसलमानामुळे. आपल्या देशाला धोका ना हिंदूमुळे ना मुसलमानामुळे. आपल्या देशाला धोका आहे गद्दारामुळे आणि बेमानामुळे. मला देशाच्या रक्षणासाठी हत्यार उचलावं लागेल तरी मी उचलेन, पण मी इथल्या मातीचेच कौतुक करेन, पण मी इथल्या मातीचेच कौतुक करेन. मला चिंता नाही, इच्छा नाही की मी स्वर्गात जाऊन मोक्ष मिळवेन. मला चिंता नाही, इच्छा नाही की मी स्वर्गात जाऊन मोक्ष मिळवेन. तिरंगा आणि कफन एवढीच माझी इच्छा आहे. तिरंगा आणि कफन एवढीच माझी इच्छा आहे. मित्रांनो, तुम्ही सांगा, जर देशावर प्रेम केलं तर देश निर्माण झाला का हो? देशावर जर प्रेम केलं तर देश निर्माण झालं का? आज मी ते मनापासून बोलते आणि ते तुम्हाला समजून घेऊन ऐकावंच लागेल. मी राष्ट्रगीत मी मानते की राष्ट्रगीताचे बावन्न सेकंद उभा राहून वंदे मातरम आणि भारत माते की जय म्हणायचं. कारण विद्यार्थी मित्रांनो, ही तर खरी आपली लोकशाहीची शक्ती आहे ना. कारण विद्यार्थी मित्रांनो, ही तर खरी लोकशाहीची शक्ती आहे ना. मला जिथे नीतीमुळे नैतिकतेच्या चिंध्या उडवताना मला आज दिसतात, जिथे नीतीमुळे नैतिकतेच्या चिंध्या उडवताना मला आज दिसतात, अहिंसा आणि सदाचारमुळे दोन सख्खे भाऊ सुद्धा शांततेने नांदत आहेत. अहिंसा आणि सदाचारमुळे दोन सख्खे भाऊ सुद्धा शांततेने नांदत आहेत. आणि आपली आजची पुढची पिढी हो, आणि आपली आजची पुढची पिढी WhatsApp, Instagram, Facebook, social social site याच्यावर चॅटिंग, टँगिंग, फ्लटिंग करताना मला दिसत आहेत. मला जेव्हा वाईट वाटतं की एक युवक त्याच्या खांद्यावर राष्ट्राची निर्मिती आणि देशाचा स्वाभिमान ठेवण्यात त्यांनी पुढाकार घेतला पाहिजे, आज तोच युवक, आज मला तोच युवक शराब आणि पबजी मध्ये व्यस्त दिसतोय. आज तोच युवक शराब आणि पबजी मध्ये व्यस्त दिसतोय. मित्रांनो, आपला एक सैनिक ऊन, वारा, पाऊस, बर्फ याची पर्वा न करता चोवीस चोवीस तास सीमेवर लढतो, म्हणूनच आज सर्व जनता शांततेत झोपू शकते. मी आजच्या युवा पिढीला एवढे सांगेन की झोपेचं सोंग घेतलेल्यांनो जागे व्हा, झोपेचं सोंग घेतलेल्यांनो जागे व्हा. आत्ताच वेळ आलेली आहे, जागे व्हा. आपल्या स्वप्नापेक्षा आपली झोप श्रेष्ठ होईल, जागे व्हा. मित्रांनो, तुम्हाला माहित आहे का? माहित नसलं तर मी माहित करून देते. झाशीची राणीपासून महात्मा गांधीजीपर्यंत देशभक्ती आहे. आणि आता विचारलं देशभक्ती म्हणजे काय? आता म्हणतात देशभक्ती म्हणू तर कोणाला म्हणू? देशभक्ती म्हणू तर कोणाला म्हणू? आपला परिवार, आपला समाज, आपण दिलेला देशासाठी जीव म्हणजे देशभक्ती. एका गरीब भुकेलेला अन्न दिले म्हणजे देशभक्ती. एक शिक्षक पैशासाठी नाही तर विद्यार्थ्यांना घडवायचं कसं हे शिकवतो, ती खरी देशभक्ती. एक पत्रकार आपली पत्रकारिता इमानदारीने करतो, ती खरी देशभक्ती. आजच्या काळात आज एक युवक दुसऱ्यांना मरण्यासाठी नाही तर आपण स्वतः मरण्यासाठी तयार असलं पाहिजे, ती खरी देशभक्ती.
मी आता जर महिलांसाठी बोलायचं म्हटलं तर महिला महिलांसाठी बोलायचं म्हटलं तर आधी महिलांना आरक्षित नाही तर त्यांना सुरक्षित केले पाहिजे. आज मोठ्या प्रमाणात हुंडाबळी, बालविवाह, स्त्री भ्रूण हत्या याचे प्रमाण वाढले आहे आणि वाढत आणि वाढतच चाललेले आहे. मी नारी शक्तीपासून मनापासून बोली बोलते की नारी शक्तीला सुद्धा देशाची सेवा करण्याचा हक्क आहे. नारी शक्तीला सुद्धा देशाची सेवा करण्याचा हक्क आहे. आणि ज्यांना कुणा जर नारी शक्तीवर जर संशय येत असेल तर त्यांनी इतिहासातील पाने उघडून बघा. इतिहासातील पाने उघ इतिहासातील पाने उघडून बघा. मित्रांनो, ते कुणासाठी आनंद घेऊन येते तर कुणासाठी दुःख घेऊन येते. मी मा भारत मातेची मुलगी आहे. मी भारत मातेची मुलगी. अहो, एक आई म्हणून तर सगळं दुःख सहन करते. हो, एक आई म्हणून तर सगळं दुःख सहन करते, पण एक बहीण, एक पत्नी आणि एक मुलगी म्हणून सगळं दुःख लपवता येतं. स्वयंपाकघरातील बेलना नाही तर देशाच्या रक्षणासाठी बंदूक पण उचलायला मी तयार आहे. और भूल मत करना, और भूल मत करना पापा की परी समझने की. मैं रानी लक्ष्मीबाई, जिजाई, रमाई और अहिल्या हूँ. आता राजकारणाविषयी बोललं तर राजकारणाविषयी मला काही देणं घेणं नाही. राजकारण करणं ते त्याचं कामच आहे, पण निवडून दिलेला उमेदवार राजा नाही तर सेवक असला पाहिजे. त्यांनी लोकांच्या समस्या सोडवल्या पाहिजेत. त्यांनी संसदेत भांडण करू नाही तर शांततेने निर्णय घेऊन जनतेचे प्रश्न सोडवले पाहिजे. मी राजकारणाविषयी दोन लाईन म्हणते. तूने हम हार समझकर बैठे गला, तूने हम हार समझकर बैठे गला, सजन में वही नाग बनकर बैठे हैं, हमें को काट खाने में, हमें को काट खाने में, हमें को काट खाने में. जय हिंद, जय महाराष्ट्र.